Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कणीस आमचं मोठं होत नव्हतं बाकीच्या रासायनिक. ह्या दोन स्प्रेमध्ये आम्हाला चांगला चांगला म्हणजे चांगला रिझल्ट जाणवला.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विनोद बाळासाहेब खुटवड. तर आपण माळवाडी गावामध्ये मकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर मकाला असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आपण शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊ आणि जाणून घेऊ की मकाला कसा रिझल्ट आला आहे ते.
नमस्कार.
माझं नाव अभिजित सतीश खलाटे, राहणार माळवाडी लाटे. आम्हाला ह्या रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टमुळे आमच्या मकाच्या हे माझा दुसरा प्लॉट आहे. आतापर्यंत मला चांगला रिझल्ट आला आहे आणि प्लॉटमध्ये मला चांगलं भरघोस उत्पन्न मिळेल याची मला अपेक्षा आहे.
हं.
तुम्ही पहिलं रासायनिक वापरत होता ना?
आम्ही पहिलं रासायनिक युरिया आणि बाकीचे 10 19 19 10 26 ही वापरत होतो.
हां.
पण रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आल्यापासून आम्ही रामा ॲग्रोटेकचेच औषध वापरत आहे.
कशामुळं का वापरताय?
आम्हाला कणसाला महत्त्वाचा रिझल्ट पडला आहे, कारण कणीस आमचं मोठं होत नव्हतं बाकीच्या रासायनिक पिकांमुळे. हे रासायनिक पिकावरची शेती आणि ही आपली Rama Agrotech मार्फत केलेली शेती.
तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही रासायनिक वरचं प्रोडक्टचा रिझल्ट आहे आणि हे आपल्या जैविक औषधांचा रामागोल्ड, टीमग्रो आणि समृद्धी आणि रूट मॅजिक याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. तरी रासायनिकच्या खर्चामध्ये आणि जैविक आपल्या रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाच्या खर्चामध्ये किती तफावत आहे?
कमीत कमी 2-2.5 हजाराची तफावत आम्हाला नक्कीच मिळाली आहे. रामा ॲग्रोटेकमध्ये आम्हाला 1850मध्ये आम्हाला 2 स्प्रे झाले. ह्या 2 स्प्रेमध्ये आम्हाला चांगला चांगला म्हणजे चांगला रिझल्ट जाणवला आणि कणसाला बी चांगलं उत्पन्न निघेल.
तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मकाची जाडी अगदी ऊसासारखी जाडी झालेली आहे शेतकरी मित्रांनो.
पेरामध्ये
आत्ताच मका तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आत्ता डोक्याच्या वरती मका आहे. तर जबरदस्त असा रिझल्ट यांना आलेला आहे.
12 महिने मका.
तरी एक शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की या रानामध्ये मकाशिवाय दुसरं पीक घेतलं जात नाही.
रामा ॲग्रोटेकचे मी खूप खूप आभारी आहे.